आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की सुभेदारांकडे कृष्ण जन्माष्टमीची पूजा खूप छान झालेली असते. पूर्णा आजी सायलीला सांगत असते की तू छान पूजा केलीस आणि तुझ्यामुळे आज आज प्रतिमा पण या पूजेला आहे आणि ती या घरात स्वतःचं घर असल्यासारखंच वावरली, त्यामुळे खूप आनंद होतो. सगळेजणच मान डोलवतात. मग sayali म्हणते मी प्रतिमा आत्याला खोलीत घेऊन जाते. ती प्रतिमा आत्याला खोलीत घेऊन जाते. तसंच कल्पना पण पूर्णाजींना म्हणतात की चला मी तुम्हाला सोडते तुमच्या रूममध्ये. त्याही निघून जातात. तसंच मग रविराज प्रियाला सांगतात झोपायच्या आधी नमस्कार कर देवाला आणि मग जाऊन झोप. ती म्हणते हो म्हणून. आणि रविराज प्रतापला म्हणतात मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, चल आपण बोलूया. कारण ते दोघं निघून जातात. प्रिया तिकडेच उभी असते. प्रिया हा विचार करते की आता कोणीही नाही आहे, मी arjunच्या रूममध्ये जाते. ती जिन्यानी वरती जातच असते, तेवढ्यात sayali प्रतिमा आत्यांना त्यांच्या रूममध्ये सोडून येतच असते, आलेली असते. तेव्हा ती बघते की प्रिया जिन्यावरनं वरती जाते. तेवढ्यात ती प्रियाला हाक मारते. प्रिया वा मागे वळून बघते आणि विचारते काय, तर ती म्हणते तू कुठे चालली आहेस? तर ती म्हणते मी वर चालली आहे. ती म्हणते तुला कितींदा सांगितलं आहे की आमच्या रूममध्ये जाऊ नकोस, तरीही तू जातेस. तर ती म्हणते मला arjunनेच बोलवलं आहे. तर sayali म्हणते चल मग विचारूया, आत्ता रात्रीच्या एक वाजता त्यांनी तुला का रूममध्ये बोलवलं आहे? तर ती तिला ओरडते, प्रिया सायलीला ओरडते आणि म्हणते गप्प बस, मला arjunने सांगितलं आहे की तू माझ्या रूममध्ये कधीही येऊ शकतेस. प्रिया आणि सायलीचा वाद होत असतो. sayali तिला अडवत असते पण प्रिया काही जुमानत नाही. शेवटी प्रिया तिचा हात झटकते, तेवढ्यात तो हात सायलीला लागतो आणि sayali खालती जिन्यावर पडते. हे बघून प्रिया एकदम डचकते. ती तिच्याकडे बघतच असते. sayali अडकलेली असते जिन्यात, पण तरीही तिचा तोल जातो आणि ती खालती गडागड ओरडते आणि खालती पडते. आणि प्रिया जाऊन प्रताप आणि कल्पनाच्या रूममध्ये लपते. आवाज ऐकल्यामुळे arjunही त्याच्या रूमच्या बाहेर येतो आणि बघतो तर sayali पडत असते खालती जिन्यावरनं. तो sayali हाक मारून ओरडतो आणि खालती भराभर जातो. तेवढ्यात बाकीचेही सगळे लोक बाहेर येतात. कल्पना, प्रताप, रविराज, पूर्णाजी, विमल, अस्मिता सगळेजण येतात आणि वरतून प्रियाही खालती येते. आणि प्रिया आपलं स्पष्टीकरण देत बसते, अरे मी तर वरती होते, मला आवाज आला आणि मी लगेच खालती आले. सगळेजण sayali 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 म्हणून हे करत असतात. अश्विन पण बघत असतो काय झालंय sayali वहिनीला, पण त्यांना काहीच कळत नाही, ती शुद्ध हरवलेली असते तिची. तेवढ्यात arjunच्या हाताला सायलीच्या कानातून रक्त येतं हे लागतं आणि ते सगळेच घाबरतात. अश्विन म्हणतो मी ॲम्ब्युलन्सला बोलवतो, आपण लगेच ताबडतोब हॉस्पिटलला घेऊन जाऊया.
तर arjun म्हणतो, नाही, एवढा वेळ नाही आहे आपल्याकडे, तू गाडी काढ, आपण तिला आत्ताच्या आत्ता घेऊन जाऊया. असे म्हणून arjun तिला उचलतो. अश्विन गाडी काढायला जातो. कल्पना आणि प्रताप पण त्यांच्याबरोबर जातात. तेवढ्यात प्रिया विचार करते, मला तर तिला मेलेलं बघायचं आहे, ही आनंदाची गोष्ट मी कशी इकडे बसून बघणार आहे, त्यामुळे मलाही जायला लागेल. असं म्हणून ती पूर्णाजी आणि पूर्णाजी आणि रविराजना सांगते की मीही जाते, त्यांची मदत करते. असं म्हणून तीही पळते आणि रविराज म्हणतात फोन करत राहा, सांगत राहा काय चाललं आहे म्हणून. ती हो म्हणते आणि तिथून निघून जाते. दुसऱ्या क्षणी आपण बघतो की सगळेजण हॉस्पिटलमध्ये असतात. तिला घेऊन जातात आतमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये आणि arjun, प्रताप आणि कल्पना बाहेर वाट बघत असतात. त्यांना काहीच कळत नाही, कोणी काही सांगायलाच तयार नाही. तेवढ्यात प्रियाही तिकडे येते, arjun ला विचारत असते काय झालं काय झालं, काहीतरी सांगितलं असेल ना. तर तो काहीच बोलत नाही, तो गप्प असतो. तेवढ्यात प्रिया arjun ला म्हणते, अरे बरंच आहे ना, तुलाही ती नकोच ना बायको म्हणून. तेवढ्यात arjun रागाने तिच्याकडे बघतो आणि प्रिया एकदम सावरते, नाही नाही नाही, माझं तसं म्हणणं नव्हतं, असं असं मी बोलते, असं तू मनाला लावून घेऊ नको, असं तसं सावरत बसते. नंतर दुसरीकडे घरी पूर्णाजी आणि रविराज वाट बघत बसलेले असतात. तसंच वाट बघता बघता सकाळ होते, तरी ते तिकडेच येतात. तेवढाच विमल येते आणि म्हणते की काही फोन आला होता का हॉस्पिटलमधनं? त्या पूर्णाजी म्हणते नाही. अस्मिता तिकडे जांभळ्या देत बाहेर येते आणि म्हणते, अरे तुम्ही रात्रभर इकडेच बसलेला होतात, झोपला नाहीत काय? पूर्णाजीला आणि रविराजांना राग येतो. पूर्णाजी तिला म्हणते, तुला काही माणुसकी आहे की नाही? तर ती म्हणते काय झालं त्यात? तर ती पूर्णाजी अस्मिताला ओरडते आणि तेच चालू असताना तेवढ्यात प्रतिमाही बाहेर येते आणि इकडे तिकडे बघत असते. पूर्णाजी आणि रविराजांचं लक्ष तिच्याकडे जातं. प्रतिमा बघतच असते. तेवढ्यात पूर्णाजी म्हणते, प्रतिमा तुला काही हवं आहे का? तर ती तशीच उभी असते. तेवढ्यात पूर्णाजी विमलला सांगतात की प्रतिमाला चहा दे गं. तर ती पूर्णाजींना सांगते हो देते. तेवढ्यात प्रतिमाला पूर्णाजी म्हणतात ये इकडे बस. तर ती नाही म्हणते आणि जात असते. तेवढ्यात ती थांबते आणि प्रतिमा परत पाठीमागे येते आणि sayaliच्या रूमकडे बघत असते. रविराज आणि पूर्णाजीला कळतं की काय तिच्या मनात आहे. ते तिच्या जवळ येतात आणि म्हणतात, तुला तू कोणाला तरी शोधतेस का? sayaliला शोधतेस का? तर प्रतिमा डोकं हलवून हो म्हणते. तेवढ्यात अस्मिता तिथून येऊ येतच असते प्रतिमाकडे आणि सांगणारच असते की sayali या जिन्यावरनं पडली आहे. पण तेवढ्यात तेवढ्यात पूर्णाजी प्रतिमाला सांगतात की तिचे sayali तिच्या मैत्रिणीकडे गेली आहे, तिला बरं नाही आहे म्हणून. तर प्रतिमा ते ऐकत असते आणि मग तिथून निघून जाते. तेवढ्यात अस्मिता पूर्णाजीला म्हणते, तू प्रतिमा आत्याला खोटं का सांगितलंस? तर ती म्हणते, आत्ताच प्रतिमा आजारातून उठली आहे आणि तिचा आणि sayaliचा बॉन्ड खूप चांगला आहे. तर रविराजसुद्धा तेच म्हणतात की पूर्णाजीने जे सांगितलं ते बरोबर आहे. या घरात प्रतिमा sayaliमुळेच आली आहे आणि जर हे तिला कळलं की sayali चा अपघात झाला आणि ती हॉस्पिटलमध्ये आहे, तर प्रतिमा पॅनिक होईल, ती घाबरेल, त्यामुळे ते परत नको आहे म्हणून तिला असं सांगितलं आहे आणि तूही तसंच सांग. तर अस्मिता मुंडी हलवून हो म्हणते.
आणि इथे हॉस्पिटलमध्ये अश्विन बाहेर येतो आणि सांगतो की अजून साय sayali वहिनीला शुद्ध आलेली नाही आहे. तिच्या हातापायाला तर काही मार लागलेला नाही आहे, पण बहुतेक डोक्याला मार बसला आहे, त्यामुळे तिला अजून शुद्ध आलेले नाही आहे. सगळेजण शॉक होतात. तेवढ्यातच प्रियाला नागराजचा फोन आलेला असतो हे विचारायला की आज दहीहंडीला कधी बाहेर पडतात, म्हणजे प्रतिमा एक एकटी असेल म्हणजे तिचा काटा काढता येईल. पण प्रिया घाबरते आणि म्हणते की जर का मी आता ह्यांना हे सांगितलं की माझ्यामुळे सायलीचा अपघात झाला आणि दहीहंडीचा प्रोग्राम कॅन्सल झाला आहे किंवा ते होणार नाही आहे, तर हे माझाच काटा काढतील आणि मला सायलीच्या बाजूला बेडवर झोपवतील. त्यामुळे ती गप्प बसते आणि विचार करत असते आणि तेवढ्यातच हा एपिसोड संपतो.